शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष आदरणीय निलेश अप्पा सांबरे साहेब यांना मी साहेबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. त्याचबरोबर जिजाऊ संघटनेच्या रणरागिणी आदरणीय मोनिकाताई पानवे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. हरीशजी पष्टे, त्याचबरोबर जिजाऊची सगळीच्या सगळी टीम, योगेश,
लाखों की बस्ती में दिलदार हस्ती है, जिल्ह्यात गाजतय नाव.
अरे डंके की चोट पे काम है उसका, विरोधाला देत नाही भाव.
आहे दिलदार डॅशिंग लोकनेता निलेश सांबरे गाजतय नाव.
आहे दिलदार डॅशिंग लोकनेता निलेश सांबरे.
सर्वसामान्य माणसांचा वाली कोण असा प्रश्न ज्या ज्या वेळेला या ग्रामीण भागातील वसलेल्या तमाम सर्वसामान्यांना पडतो, त्या त्या वेळेला सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज बनत रस्त्यावर उतरून संघर्ष करत प्रशासनाला अगदी रोख ठोक भाषेमध्ये सवाल विचारत, केवळ प्रशासनाला दोष न देता प्रशासनाचा भाग बनून सर्वांच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग खुला करणार सर्वसामान्यांच्या हक्काचा बुलंद आणि घणाघाती आवाज, वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व यांसमवेतच दातृत्वाची भूमिका ज्या व्यक्तिमत्वाच्या ठाई एकाच क्षणाला तमाम महाराष्ट्राला अनुभवता येते. सत्ता उपभोगल्यानंतर, सत्ता प्राप्त झाल्यानंतर सत्तेचा उपयोग स्वहितापेक्षा लोककल्याणकारी कार्यासाठी ज्यांनी केला, आजतागायत आपली राजकीय कारकीर्द केवळ आणि केवळ जनतेसाठी खर्ची घातली आणि राजकीय कारकीर्द केवळ आणि केवळ सर्वसामान्यांच्या सर्वांगीण विकासासाठीच पणाला लावली. अनेकांनी आरोप केले, अनेकांनी गुन्हे दाखल केले, अनेकांनी केसेस खटले दाखल झाल्या. अरे तुमच्या न्यायालयात काय निकाल लागला आम्हाला माहित नाही, पण जनतेच्या न्यायालयानं क्षणार्धात ज्यांना निर्दोष मुक्तता दिली असं एकमेव नाव एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचं. साहेब, गुणगान गाणं आणि गुण विशेषणात्मक स्वरूपात स्वागत करणं हे निवेदनाचा निवेदकाचा खऱ्या अर्थानं ते काम धर्म आहे, तो धर्म आहे. पण ज्या ज्या वेळेला अनेकांसाठी विशेषणं आठवावी लागतात, अनेकांसाठी विशेषणं चाळावी लागतात, अनेकांसाठी विशेषणं वापरावी लागतात, पण ज्या व्यक्तिमत्वाचा गौरव करत असताना मुखातून निघालेला प्रत्येक शब्द ज्याच्या अफाट कर्तृत्वाचं गुणगानच गाऊन जातो ते नाव म्हणजेच माननीय निलेशजी सांबरे साहेब. म्हणून साहेबांचं या शहापूरच्या नगरीत साहेबांचं जिथे विशेष प्रेम आहे, ज्या नगरीनं खऱ्या अर्थानं साहेबांना साहेबांनी ज्या नगरीला खऱ्या अर्थानं भरभरून दिलेलं आहे असं व्यक्तिमत्व माननीय निलेशजी सांबरे साहेब आपलं शहापूर शहरामध्ये या शहापूर नगरीमध्ये शिवगर्भ संस्कार भूमीमध्ये मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर शहापूरकरांच्या प्रश्नासाठी विक्रमगडच्या लेकीनं, ठाण्याच्या या ठाणे जिल्ह्याच्या सुनेनं पाहता पाहता प्रशासनाला रस्त्यावर आणून सर्वसामान्यांच्या पुढ्यात उभं केलं आणि विचारला जाब जे भल्या भल्यांना जमला नाही आणि जाब विचारताना प्रशासनाला एकही प्रश्नाला स्किप न करता उत्तर द्यावं लागलं. असं व्यक्तिमत्व जिजाऊ संघटनेच्या भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख माननीय मोनिकाताई पानवे मॅडम आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी एकदा विनंती करतो, दोन्ही हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या दोनही महत् व्यक्तिमत्वाचा शहापूर फेस्टिवलच्या वतीनं आणि आपल्या श्री बालाजी इव्हेंटच्या वतीनं आपण मनपूर्वक स्वागत करूया. मी तुर्तास विनंती करतो बालाजी इव्हेंटच्या सक्रिय सभासदांना, माननीय जिजाऊ संघटनेचे संस्थापकीय अध्यक्ष माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचा हा यथोचित सन्मान श्री बालाजी इव्हेंटच्या वतीनं सर्व सभासदांच्या सक्रिय सदस्यांच्या वतीनं आपण हा सन्मान करत आहोत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असं म्हणत सर्वसामान्यांना दिलेला प्रत्येक प्रश्न कोणत्याही राजकीय पदावर न बसता ज्यांनी खऱ्या अर्थानं पूर्ण केला, ते आश्वासन पाळलं. त्याचबरोबर मी श्री बालाजी इव्हेंटच्या तमाम समस्त युवा शक्तीला, स्त्री शक्तीला मी विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते जिजाऊ संघटनेच्या रणरागिणी आदरणीय मोनिकाताई पानवे यांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं स्वागत श्री बालाजी इव्हेंट शहापूरच्या वतीनं, शहापूर फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या वतीनं आणि समस्त शहापूरकरांच्या वतीनं आपण हा सन्मान करत आहोत. त्याचबरोबर पालघर जिल्हा परिषदेचे